आणि मी पण नावाने मीत राहते, मीत नाही.
जंगली रम्मी पे आओ ना महाराज असं म्हणत विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सभागृहाचं कामकाज सुरू असताना मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ कोकाटे यांना चांगला चांगलट आला. त्यांचं मंत्रिपद थोडक्यात वाचलं, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नजरेतून ते उतरले. परिणामी त्यांना कृषी खातं सोडावं लागलं. हे प्रकरण अद्याप ताजं असतानाच आता आणखी एक प्रताप समोर आलाय. एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती पंचायत समिती कार्यालयातील एक अधिकारी कार्यालयीन कम्प्युटरवर रम्मी खेळताना दिसतोय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय.
आणि मी पण नावाने मीत राहते, मीत नाही. सिरियलमध्ये आहे.
मैडम, तुम्हारा पंचायत सरप्लस चल रहा है प्रमोशन.
क्या होता है?
ज़्यादा ज़्यादा पोस्ट है.
एक्सेसिव्ह ना? एक एक्सेसिव्ह आहे.
उस दिन जाके आया मैं शनिवार को.
एक एक्सेसिव्ह आहे फक्त.
अभी अभी वो पचास की बैच भी निकल रही है, डायरेक्ट वाली नहीं क्या? तो आठ आठ लोग हर डिवीजन में आएंगे. थर्टी वन की वैकेंसी थी.
या प्रकरणानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रश्न उपस्थित केला जातोय, या सरकारी कर्मचाऱ्यांवर कोणाचाच वचक उरलेला नाही का? मंत्रिपद भूषवणारे रम्मी किंग जेव्हा सत्तेवर असतात तेव्हा अशा प्रकारचं वर्तन सरकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षितच आहे, असा उपरोधिक सूर जनतेतून उमटतोय. सरकार भंगार झाली आहे असं म्हणत अनेकांनी आपला संताप व्यक्त केलाय. काहींचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी जाणून बुजून बेफिकिरीनं वागतात, कारण त्यांना माहिती आहे साठ वर्ष कोणी काही करू शकत नाही, त्यामुळेच त्यांना या नोकरीचा माज आलाय. दुसऱ्या देशात अशा कर्मचाऱ्यांना शासन धडा शिकवतं, म्हणूनच ते आपल्यापेक्षा पुढे आहेत असंही लोकांचं म्हणणं आहे. दरम्यान मंत्री माणिकराव कोकाटे आता रम्मी संघ घेऊन भारतासाठी ऑलिम्पिक पदक मिळवणार अशी उपहासात्मक टीका देखील अनेकांनी केली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.